हल्ली सोशल मीडियावर एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. यामध्ये असं सांगितलं जात आहे की दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर अगदी एकोणावीसशे एक्केचाळीस सारखं आहे, म्हणजे दिवस आणि तारखा जशाच्या तशा मॅच होतात. बरं, इतकंच नाही तर लोक असंही बोलतायत की एकोणावीसशे एक्केचाळीस आणि दोन हजार पंचवीस या दोन्ही वर्षात जगात अपघात, युद्ध आणि मोठ्या घडामोडी घडल्या किंवा घडतायत. चला तर मग थोडं खोलात जाऊन पाहूया की या गोष्टीत कितपत तथ्य आहे आणि हेही पाहूया की अशा प्रकारे कॅलेंडर जुळण्याचं काही लॉजिक आहे का आणि गेल्या शंभर वर्षात अशी गोष्ट किती वेळा झाली आहे. दोन हजार पंचवीस आणि एकोणावीसशे एक्केचाळीसचं कॅलेंडर खरंच सेम आहे का? हो, सोशल मीडियावर चाललेला दावा खरा आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही कॅलेंडर ओपन केलं तर ते एकोणावीसशे एक्केचाळीसच्या कॅलेंडरशी हुबेहूब जुळतं. म्हणजे एक जानेवारीला दोन्ही वेळा बुधवार होता आणि महिन्याभरातले दिवस सुद्धा त्या त्या तारखेच सारखेच होते. पण जर तुम्हाला वाटत असेल की असं पहिल्यांदाच घडतंय तर थांबा, असं काही नाही. अशी सिच्युएशन दर काही दशकांनी होतेच. कारण तर आठवड्याचे दिवस मंडे टू संडे आणि वर्षातील तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट दिवस हे ग्रेगोरियन कॅलेंडर प्रमाणे एक विशिष्ट चक्रात फिरतात. मग हे असं जुळतं कसं? सिंपल लॉजिक आहे. ना एकोणावीसशे एक्केचाळीस ना दोन हजार पंचवीस ही लीप वर्ष आहे आणि दोन्ही वर्षांची सुरुवात बुधवारी होते. यामुळे जे कॅलेंडर त्यावेळी होतं तेच आता पुन्हा समोर येत आहे. अशा प्रकारची पुनरावृत्ती साधारणपणे दर अठ्ठावीस वर्षांनी होते. हे सगळं लीप वर्षाच्या पॅटर्नमुळे आणि सात दिवसांच्या आठवड्यांच्या मिक्समुळे होतं. त्यामुळे एकोणावीसशे एक्केचाळीस आणि दोन हजार पंचवीस ची दिनदर्शिका कॉपी पेस्ट वाटते. एकोणावीसशे एक्केचाळीस आणि दोन हजार पंचवीस खरंच दोन्ही वर्ष अशांत होती का किंवा आहेत का? आता आपण बघूया की ही दोन वर्ष खरंच ऐतिहासिक दृष्ट्या एकसारखी हलकल्लोळ करणारी होती का? एकोणावीसशे एक्केचाळीस युद्धाचा काळ. हे वर्ष थेट दुसऱ्या महायुद्धाच्या काळातलं आहे. जगभरात अशांतता होती. हिटलरच्या जर्मनीने सोव्हिएत युनियनवर अटॅक केला, जपानने पर्ल हार्बरवर अटॅक केला आणि अमेरिकेलाही युद्धात खेचून घेतलं. युरोप, आशिया, आफ्रिका सर्वत्र युद्ध आणि हलकल्लोळ सुरू होता. यामुळे अमेरिका आणि सोव्हिएत युनियन या दोन महासत्ता डायरेक्ट युद्धात उतरल्या. जगाचे नकाशे बदलले, अर्थव्यवस्था कोसळली आणि एकोणावीसशे एक्केचाळीस एक आर्थिक व राजकीय वादळ घेऊन आलेलं वर्ष ठरलं. दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा अशांततेचा काळ. हो, खरंच दोन हजार पंचवीस मध्ये ही परिस्थिती काहीशी अशीच अस्थिर आहे. विशेषतः युद्धामुळे. रशिया युक्रेन युद्ध तीन वर्षांपासून सुरू असलेलं हे युद्ध दोन हजार पंचवीस मध्ये आणखीन गडद झालंय.
Nearly five hundred drones and missile targeted dozens of regions.
भारत पाकिस्तान तणाव. मे महिन्यात पहलगाम मधल्या अतिरेकी हल्ल्यानंतर दोन्ही देशांमध्ये चार दिवस थेट सशस्त्र सज्ज झटापटी झाल्या. मग शांतता पुन्हा झाली. इस्रायल, हमास आणि हिजबुल्ला झटापट. वर्षाच्या सुरुवातीपासूनच इस्रायल गाझापट्टी आणि लेबनॉन सीमेलगत हल्ले करत आहे. इराण इस्रायल संघर्ष. जून मध्ये इस्रायलने इराणवर थेट हवाई हल्ला केला आणि इराणनेही उत्तर दिलं. हे युद्ध सहा दिवसांपासून थांबतच नाही आणि यातच अमेरिका सुद्धा आता बाहेरून भाग घेताना दिसत आहे. रशिया थेट युक्रेनमध्ये आणि America Iran इस्रायलच्या तणावात सहभागी होताना दिसत आहे.
Ukrainian President Volodymyr Zelensky calls the attack one of the biggest in the world. He is urging concrete action from the U S and Europe and not just words.
म्हणजेच या वर्षी ही दोन महासत्ता Russia आणि America एकमेकांविरुद्ध वा अप्रत्यक्षरित्या युद्धात आहेत.
On the other hand, Kyiv launched its own attack on Russia, targeting another attack. Cultural service center in Russia's Kursk region was targeted by Ukrainian forces. The images of massive fire shared by Moscow.
Bharat, Pakistan, Israel, Iran हे सर्व देश एक प्रकारे याच संघर्षात ओढले गेले आहेत.
Russia has been launching a record-breaking number of drones and missile targeting Ukraine. While the two countries continue to swap prisoners of war, the only tangible outcome of recent direct peace talks held in Istanbul, a ceasefire long sought by Kiev for months.
सोबतच जागतिक आर्थिक मंदीची लाट येते असंही चित्र आहे. म्हणजे दोन्ही वर्ष सेम सेम नाही, दोन्ही वर्ष जगभरात घडणाऱ्या धक्कादायक घटना या लेवलवर समान वाटू शकतात, पण त्या घटनांचा स्केल, इम्पॅक्ट आणि राजकीय आर्थिक सिच्युएशन वेगवेगळे आहेत. इतिहासाची कॉपी पेस्ट होत नाही, पण काही वेळा पॅटर्न्स आणि ट्रेंड्स मात्र थोडेफार जुळलेले वाटू शकतात. सोशल मीडियावर जे काही व्हायरल होतंय, एकोणावीसशे एक्केचाळीस आणि दोन हजार पंचवीस हे एकसारखं घडतंय, हे जरा फॉर्म्युला मांडून सांगितलं जात आहे, पण त्याला ना सायंटिफिक बेस आहे ना लॉजिकल पुरावे. फक्त कॅलेंडर जुळलं म्हणजे इतिहासही जुळतो असं होत नाही. तेव्हा अशा व्हायरल व्हिडिओकडे विचारपूर्वक बघा. शेवटी म्हणायचं काय, हो कॅलेंडर सेम आहे पण इतिहास नाही. तारखा आणि दिवस जुळले तरी काळ आणि काळजी वेगळी असते. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.